Khed शहरातील 75 वर्षांची परंपरा असलेलं व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं मे गांधी क्लॉथ स्टोअर्स, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन घेऊन आलंय सण, उत्सव, लग्न समारंभासाठी लागणाऱ्या सर्व काही पारंपरिक व नवनवीन व्हरायटी आमच्याकडे उपलब्ध. विविध प्रकारच्या साड्या, शालू, पैठणी, बनारस, मऊ, कलकत्ता, सुरतच्या सिल्क साड्या, sherwani, kurta suit, blazer, jacket, suiting shirting, dress material, hosiery, shirt, pant, jeans T shirt, अर्थातच एव्हरीथिंग रिलेटेड टू क्लॉथ फक्त मे गांधी क्लॉथ स्टोअर्समध्ये. शुभकार्य तुमचे आणि वस्त्र आमचे. आमचा पत्ता: Gandhi cloth stores, Gandhi creation, Khed बाजारपेठ. आमचा संपर्क क्रमांक 9422347195, 8380096200.